नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण सर्व सेमी आणि मराठी मीडियमच्या मुलांची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. एकाच व्हिडिओच्या मध्ये आपल्याला मराठी मीडियमच्या मुलांची गणिताची आणि सेमीसाठी मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका अभ्यासायला घेऊ.
इयत्ता आठवी विषय गणित प्रथम घटक चाचणी. या व्हिडिओमध्ये आपण सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर 20 गुणांची आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी परीक्षा आपली 18 ऑगस्ट नंतर होणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी ह्या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका सोडू आणि त्यानंतर सेमीच्या मुलांची मॅथची पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व उदाहरणं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा. जी नॉन सेमीच्या मुलांची मराठी मीडियममधली प्रश्नपत्रिका आहे तीच इंग्लिशमधून तुम्हाला कन्वर्ट करून दिलेली आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, योग्य पर्याय निवडा 3 गुणांसाठी. 5 गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यांचे अचूक पर्याय आहेत, ते आपल्याला निवडून लिहायचे आहेत. बघा या ठिकाणी चौकटीत लिहून दाखवलेले ते पर्याय तुम्ही व्यवस्थित लिहा. त्यानंतर बी भाग बघा, योग्य जोड्या लावा 5 गुणांसाठी. याप्रमाणे जोड्या कंप्लीट करायच्या आहेत. प्रश्न दुसरा बघा, कोणतेही 5 उपप्रश्न सोडवा 10 गुणांसाठी. बघा ती प्रश्न. पुढचं उदाहरण याप्रमाणे सॉल्व करा. मापं काढायची आहेत कोन XYZची. त्यानंतर पुढच्या उदाहरणामध्ये परिमेय घातांक रूपात व्यक्त करायचं आहे.
बी भागामध्ये आपल्याला 324च्या चौथ्या मुळाचं वर्गमूळ काढायचं आहे. पाचव्या उदाहरणात 729 या संख्येचं घनमूळ काढायचं आहे याप्रमाणे. ही झाली तुमची मराठी मीडियमच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका. त्यानंतर सेमीच्या मुलांची मॅथमॅटिक्सची question paper, first unit test, marks 20. Question 1 5 गुणांसाठी. Choose the correct answer. अचूक पर्याय लिहायचे आहेत. बघा चौकटीत लिहून दाखवलेले आहेत. त्यानंतर बी भागामध्ये मॅच the pair, जोड्या लावायच्या. क्वेश्चन नंबर 2 बघा, 10 गुणांसाठी आपल्याला दिलेली उदाहरणं सॉल्व करायची. दोन्ही बाजूची उदाहरणं पहा. पुढचं उदाहरण याप्रमाणे सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित आणि मॅथमॅटिक्सची सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची फर्स्ट युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.